महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव जिल्हा वाहतूक विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियान बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन. जळगाव जिल्हा वाहतूक विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जळगाव शहराच्या महापौर दीपमाला काळे आणि उपमहापौर मनोज चौधरी होते. तसेच जळगाव जिल्हा पोलीस दलाचे अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अशोक नकते, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जळगाव नितीन गणपोरे, उपविभाग ए डिव्हिजन नितीन गणपोरे, जिल्हा पोलीस दलाचे अधीक्षक आणि पोलीस अधिकारी गृह उपअधीक्षक जळगाव. या कार्यक्रमात जळगाव शहरातील एकूण 35 शाळांनी सहभाग घेतला आणि शाळांच्या निबंध लेखन आणि चित्रकला स्पर्धांमध्ये बक्षिसासाठी पात्र ठरलेल्या 173 विद्यार्थ्यांना आणि 30 शिक्षकांना बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे सौंदर्य वाढवण्यासाठी तालुका मंदिर संस्थेचा अभिनव पाठशाळा आणि MJ college एनसीसीच्या विद्यार्थ्यांनीही रस्त्यावर सादरीकरण केले. त्यांचे नाट्य सादरीकरणासाठी त्यांना बक्षिसे देण्यात आली आणि विविध संस्था आणि जळगाव शहरातील अनेक मान्यवरांकडून पुरस्कार मिळाले. कार्यक्रमात गणमान्य उपस्थित होते.
या अभियानामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या शाळांमध्ये रस्ता वाहतूक सुरक्षा या विषयावर चित्रकलेच्या स्पर्धासुद्धा घेतल्या होत्या. त्याचबरोबर निबंध स्पर्धा घेतल्या होत्या. त्याचं बक्षीस वाटपाचा कार्यक्रम ते सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर EVS बस यासंबंधी आपण कार्यशाळासुद्धा आयोजित केलेल्या होत्या. वेगवेगळे आपले जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, आकाशवाणी चौक असेल किंवा इतर वेगवेगळे चौक असतील, त्या ठिकाणी जाणीव जागृती होण्यासाठी सुरक्षा नियमांच्या त्यासाठी विद्यार्थ्यांच्या मदतीने सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले होते. बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणी जे दर्शनी भाग आहेत, दर्शनी चौक आहेत, त्या ठिकाणी वेगवेगळे बॅनर लावण्यात आले होते, जेणेकरून सर्व नागरिकांना वाहतुकीच्या नियमांची जाणीव जागृती व्हावी. त्याचबरोबर वाहतुकीचे नियम सर्वांनी पालन करावे. त्याचबरोबर या आपल्या पोलीस दलामार्फत हेल्मेटची रॅलीसुद्धा हेल्मेटचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जळगाव.